सर्वांना ख्रिस्तामध्ये शालोम, प्रेज the Lord, सलाम. देवाच्या प्रिय लोकांनो, तीमथ्याचे पहिले पत्र याचा अध्याय 6 आणि वचन 7 पासून जर 10 पर्यंत आम्ही वाचलं तर फार महत्त्वाचं आणि जीवनाचं गांभीर्य जे आहे ते आम्हाला समजवणारं हे पवित्र वचन आम्हाला या ठिकाणी वाचायला मिळतं. देवाचे दास प्रेषित पौल ज्यावेळेस आपला शिष्य किंवा आत्मिक मुलगा म्हटलेला जो तीमथ्य आहे, तीमथ्याला हे पत्र लिहित असताना या सर्व गोष्टीची सावधानी त्यावेळेच्या असलेल्या परिस्थितीला अनुसरून त्याला सांगत होते आणि ते आज देखील आमच्या जीवनाला लागू होणारं पवित्र वचन आहे. आणि म्हणून इथं म्हटलंय, आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. ना जगात आपण काय आणलंय ना आपण काही नेऊ शकतो, है ना. खाली हात आहे हे खाली हात जाना आहे. परंतु देवाच्या लोकांनो, एक फार महत्वाची गोष्ट आहे. आपण ह्या सत्याला माहीत असतानाही आज जगाच्या वहिवाटीप्रमाणे किंवा जग जसं चाललंय त्याप्रमाणे ज्या नाशवंत गोष्टी त्याच्या मागे लागलेलो आहे आणि ते मिळवण्याची जास्त धडपड करत आहोत. गरज ही एक वेगळी गोष्ट आहे आणि इच्छा जी आहे ती एक वेगळी गोष्ट आहे. आमची गरज जी आहे त्यापेक्षा आम्ही आमच्या इच्छेला जास्त स्थान देऊन आम्ही नाशवंत गोष्टीच्या मागे लागलेलो आहे. आम्हाला जगात काही आणता आलं नाही, आम्हाला काही नेता येत नाही, आम्हाला ठाऊक नाही आमच्या जीवनाची जी डेस्टिनेशन किंवा जो अंत आहे तो कधी असेल, पण तरी देखील आम्ही जे आहे रोजच्या जीवनाला गांभीर्याने न घेता आमचं आयुष्य किंवा वेळ व्यर्थ वाया घालवत आहोत. आम्हाला दैवी गोष्टींवरती लक्ष लावायचं आहे, आत्मिक गोष्टींची पेरणी करायची आहे, जेणेकरून आम्ही स्वर्गाचं राज्य मिळवू आणि मेल्यानंतर म्हणजे शरीराच्या मरणानंतर जे खरं जीवन आहे त्याला अधिक महत्त्व देऊ शकतो. काय त्यासाठी आम्ही काही तयारी केलेली आहे का? आज आम्हाला विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला अन्न वस्त्र असल्यास तेवढ्या तृप्त असावे. पुढं वचन म्हणतं, अन्न वस्त्र असल्यास तेवढ्या तृप्त असावं. आणखी म्हटलेलं आहे, परंतु जे धनवान होऊ पाहतात ते परीक्षेत, पाशात आणि माणसांना नाशात व विध्वंसात बुडवणाऱ्या अशा मूर्खपणाच्या बाधक वासनात सापडतात. किती भयंकर गोष्टी आहे. आम्हाला अशा नाशाच्या जाळ्यामध्ये अडकायचं नाहीये, कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे आणि त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकले आहेत आणि त्यांनी स्वतःच पुष्कळशा खेदांनी भोसकून घेतले आहे. कित्येक जण बहकले आहे. जितके जण तुम्ही हे वचन ऐकत आहात तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत आहे. देवाच्या लोकांनो, जाग व्हा, कारण ही वेळ आत्मिक पेरणी करण्याची आहे. आम्हाला जगात काही आणता आलं नाही, काही नेता येणार नाहीये. हे सत्य स्वीकारा आणि ख्रिस्तामध्ये पेरणी करा, म्हणजे आत्मिक गोष्टींची कापणी सार्वकालिक जीवनामध्ये आम्ही करू. परमेश्वर आपणाला आशीर्वादित करो.